तर शॉर्टमध्ये थोडं आकडे वगैरे हो घ्या पण तुम्ही बोलताना जरा सविस्तर बोला हां सर्वच तर हा म्हणजे आम्हालाही मच्छ आहे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पत्रकार स्वागत करतो आजची ही पत्रकार परिषद जी अतिवृष्टी या सोलापूर जिल्ह्यात किंवा तालुक्यातल्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं पीक अतिवृष्टीमुळे पिकं गेली जमीन खरडून गेली माती खरडून गेली विहिरी घुसले आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात जो बळीराजा आहे तो, तो संकटास्थापनाला ऐन दिवाळीच्या पोहोला होता वारंवार राज्यातील जनतेकडून शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त होतात की सरकारने अशा वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि आजपर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज त्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या राज्यातील जनतेसाठी जाहीर केलं या वर्षी या मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी सुद्धा जेव्हा आपल्याकडे नुकसान भरपाईचे पैसे आले सुद्धा जिल्ह्यात अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे दोन तालुका अग्रणीय होते सगळ्याच्या सरकार मिळाले आणि पहिल्यांदा आपलं देश मिळाले तर त्यानंतर आत्ता सप्टेंबर अखेरपर्यंत जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीच्या अक्कलकोट विधानसभेमध्ये अक्कलकोट तालुक्यात अक्कलकोट विधानसभेमध्ये अठ्ठ्याण्णव हजार आठशे आठ शेतकरी नव्याण्णव हजार आठशे आठ म्हणजे जवळपास एक लाखापर्यंत शेतकरी ह्या अतिवृष्टीनं बाधित झालेल्या एक लाख बारा हजार सातशे हे पन्नास हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं था। आहे एक लाख बारा हजार सातशे पन्नास घरामध्ये पाणी शिरलेले बाधित खातेदार होते चौदाशे एकोणसत्तर घर पडझड झालेले जे शेतकरी होते ते चोवीसशे दोन हजार चारशे त्र्याहत्तर आणि मृत जनावरांच्या अनुदानासाठी मारणी आली होती एकोणतीस राज्य शासनाने एकशे सहा कोटी रुपये अठ्ठावन लाख एकसष्ट हजार ची मागणी अहवाल शासनाकडे पाठवलेला त्यापैकी आता एकसष्ट हजार लोकांची यादी प्रशासनाने शासनाकडे के अपलोड केलेली अगदी म्हणजे मागच्या पाच सहा दिवसापासून कालपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत खरं दिवाळीच्या अगोदर हे पैसे मिळणं अपेक्षित होतं पण शेवटी आपल्याला माहिती आहे एक लाख बारा हजार आणि सव्वा लाख हेक्टर जमिनीचे पंचनामामुळे त्या सगळ्यांची यादी तयारमुळे यादी प्रशासनाला अपलोड होणे आणि हे करत असताना अनंत अडचण येणे म्हणजे कुणाचं आधार कार्ड बॅच होत नाही कुणाचं आय एफ एस सी कोड जुळून येत नाही किंवा विविध सगळ्या आणि नेमकं पंचनामा सुरू असतानासुद्धाही वर पाऊस होते त्यामुळे पंचनाम्यालाही थोडा वेळ लागला शेवटी एवढ्या मोठ्या प्रमाणात हो, नुकसान झाल्यावर प्रत्येक बांधावर जाऊन पंचनामा करून सगळी माहिती एकत्रित करून हे अपलोड सगळ्यांना थोडंसं उशीर झालेलं आहे पण तालुक्याच्या शेतकऱ्यांनी निश्चित राहावे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे आत्ता पहिल्यांदा दोन हेक्टर क्षेत्राचा जो मॉर्म होता त्यानुसार पैसे जमा होत आहेत एक हेक्टरचा जे आहे हा नंतर आला त्यामुळं आता जी रक्कम जमा होत आहे ती दोन हेक्टरचे रुशोब होत आहे हे झाल्यानंतर तीन हेक्टरनुसार आपल्याला पैसे मिळतील माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्यातसुद्धा जिथं जिथं अतिवृष्टी पैसे येणार आहेत त्यात सर्वाधिक रक्कम आपल्याबरोबर असायची शक्यता आहे पण काल परवा जेव्हा बातम्या बघत होतो हे सगळ्या अमाऊंट आपल्यापेक्षा बघितलं आत्ता आपल्याला एकूण एकशे सहा कोटी अठ्ठावन्न लाख एकसष्ट हजार ही रक्कम शेतकऱ्यांना आता प्रस्तावित केली आणि रक्कम मिळणार आहे हे सगळं होत असताना जो शासनाचा नियम आहे दोन हेक्टरचा तीन हेक्टर केलं पुरुत एन डी आर ग्र आर निकषाच्या पलीकडे जाऊन की राज्य शासनाने मदत केली आणि एवढी माहिती मदत शासनाच्या यापूर्वीच्या मदतीमध्ये कधीच एवढी मोठी लक्कम नव्हती आणि प्रशासनाने खरंच कौतुक करायला पाहिजे सण असतानासुद्धा एकही महसूल प्रशासनातल अधिकारी आपण जर माहिती घेतो पहाटे पाटेपर्यंत बसून हे अपलोड करायचं काम चालू आहे ज्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या वेळ रकमा जमा झाले अशी चांगली गोष्ट आहे ज्यांना दिवाळी देता नाही आलं त्यांनाही थोडासा उशीर झाला पण येणाऱ्या काळ येणाऱ्या काळात म्हणजे येणाऱ्या का दिवसात उर्वरित रक्कम पूर्ण त्यांच्या खात्यावर जमा होईल बाधित शेतकरी घरात पाणी शिरले तडधड झालेले वगैरे तर ऑलरेडी सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आणि बागायतीचा जो हे होता खरडून गेलेली जी, जी जमीन होती त्याला खरडून गेलेल्या जमिनीला प्रति हेक्टर सत्तेचाळीस लाख शासन न्यायालयानं त्याला सोडून जी एसमधून मिळणारी ही जी मदत आहे ती वेगळी विहीर गुजले असेल तर तीस हजारची ती रक्कम वेगळी आहे गाळ काढायला हजून परत वेगळे पैसे हे सगळे रक्कम आत्ता म्हणजे एकशे सहा कोटी सोडून ह्या तरतूदी फक्त वेगळे आहे जमीन फरडून गेलेली आणि विहीर बुजलेले हे पंचनामा अजून प्रोसेसमध्ये ते पूर्णत्वाचा आहे त्यामुळे त्याची आकडेवारी अजून येणे बाकी आहे पण आत्ता ज्या शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या शेतीची पूर्ण आकडे ही हो शासनाकडे नेणं आणि एकशे सहा कोटीच्या पुढे ही रक्कम त्या नागरिकांनी त्याच्या तत्व शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार शेतकऱ्यांनी निश्चिंत बाळगावी हे विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांचे आभार मानतो या अगोदर एवढी मोठी तरतूद एवढा मोठा नुकसान भरपाईची निधी कधीच या राज्याला या तालुक्याला या जनतेला मिळाली विशेष करून देवाजी मदत केली हे राज्याचे आभार मानतो